तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी तुमचा लाडका ईश्वर पाटील तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहेत आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग खूप भारी होणार आहे. तर आताच जस्ट निघलेलो आहे, आपल्या गावातली पोरं पण आहेत चिल्ली पिल्ली. तर आपल्या रुपेश भाऊंचा आणि बंटी भाऊंचा हल्दी समारंभ आहे. तर हल्दीनिमित्त धमाल तर झालाच पाहिजे. तर ह्याच पावन दिवशी आता चाललेलो आहे गावामध्ये. तर पोरं पण आतुरतेने वाट बघत आहेत आपली. तर चला आता आपण जाऊया आणि काय पोरांनो, धमाल झालीच पाहिजे काय. चला मग आता रुपेश भाऊ आणि बंटी भाऊंची हालत आपण गाजूया. तर राज सुतार यांचा ऑर्केस्ट्रा असणार आहे. तर आपल्या गावातला कसा धमाल असतो तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉगची मजा घ्या. तर चला आपण जाऊया आपण आता रुपेश भाऊंच्या हल्दीला. का बच्चा बच्चा
जय जय श्री राम बोलेगा. और ये कोई
हा हा
मोठा सुवा वो.
हा.
नवरदेव आहे रुपेश भाऊ आणि डिझाईन तुम्ही पाहू शकता नवरदेवाची आणि नवरी मुलीची खूप सुंदर काढलेली आहे. मित्रांनो, हा हा आपला दुसरा नवरदेव बंटी फुल सज्ज आहे हळदीच्या दिवशी. याच्या पण बरोबर नवरा बायकोचा असा मस्तपैकी असा एकदम रंगून त्यांच्या जोडप्याने कलरिंग काम केलेलं आहे आणि परफेक्ट एक नंबर. कुठून केलंय?
आ, जगन मामान केला मांगरुलच्या.
मांगरुलच्या ना? हा, समजला आमचा. आज आपल्या रुपेश दादाची आणि बंटी दादाची हळद आहे, तर हळद गाजलीच पाहिजे, गाजलीच पाहिजे.
गाजलीच पाहिजे.
आणि तुम्ही जांभिवली पाड्यातल्या आपल्या पोरांचा जल्लोष तुम्ही बघितलाच असेल, कसा जल्लोष असतो, एक नंबर दणका.
एक नंबर दणकाच असतो.
लास्ट पर्यंत राहा तुम्ही लॉग मध्ये आणि लॉग तर धमाल होणारच आहे आणि आपली हल्दी पण धमाल होणार आहे.
एकदम धमाल,
तर आता थोड्या वेळात सुरू होणार आहे.
एकदम फुल धमाल.
इथे आलेले ऑर्केस्ट्रावाले राज सुतार यांचा असणार आहे ऑर्केस्ट्रा.
मला काय माहीतच नव्हतं यो संकेत भाऊ पण सेम घालणार. लई गरम होत होता बाबा एक सेम कुर्त्यान.
मित्रांनो, पाहुणे मंडळी आलेत आणि जेवणाची व्यवस्था पण झालेली आहे आणि सगळे जेवण पण झालेले आहे. ते पाहू शकता सगळे आलेत आणि आपले मित्र जांभेली गावातले पण आलेले आहेत, वैभव म्हणून. यांनी आपल्या क्रिकेटच्या जे सामने झाले त्यामध्ये खूप साथ दिलेली आहे. <laughs> मित्रांनो, आपला कांचा गावातला मित्र आहे हेमंत, जुना जिगरी यार, आपला स्कूल फ्रेंड आहे आणि हा आपला कलिग आहे, कंपनीतलाच कलिग आहे, आपला मित्रच आहे. आ, त्यांनी तुषार भाऊच्या आणि आपल्या बंटी भाऊच्या, रुपेश भाऊच्या हल्दीमध्ये रॉयल एंट्री केलेली आहे.
त्यानं आपला जुना जिगरी यार नितेश म्हणून भेटला नाही तर लाज होता व्हिडिओमध्ये याला. रे ये काला लाजत.
बाबा तुझ्या भेटीचा बोलवना भगवान जाशील कवा, बाबा तुझ्या भेटीचा बोलवना भगवान जाशील कवा.
सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फरकती त्या गोंबरी. शिर्डीची वट सजली शिर्डीची भक्तांनी सारी.
त्यानं आपल्या दिलीपदाची पण एकदम रॉयल एंट्री झाली. लय हसत होता, लय खुश होता. त्याला बरं लाजतं काला.
साव जत्रला अर्धी होता यायची लघु करलच डोंगराला, अर्धी होता यायची लघु करलच डोंगराला, लघु
माझ्या आईचा गोंधळ मधीला.
गो बया जाईल गान मग कोणी गो नादन माझ्या बाया जाईल गार गो, बाया जाईल गान मग कोणी गो. हे अलग बायाल माझ्या अंगाने केलं मन बोरवला मायांचा, तरी कशावरी थांबला बायानो का ग तुम्ही रोसला, बायानो का ग तुम्ही रोसला.
ये ये काय मध्ये बाय ना.
हे मोटारीचे नादन माझ्या बाया जाईल गार गो, बाया जाईल गार मग फिरायला मोटार कार गो. मोटारीचे नादन हे बागेत भोवती फुले दिशेली, ह्या बागेत कोण माली, माई ह्या बागेत कोण माली. हे बागेत भोवती फुले दिशेली, ह्या बागेत कोण माली, हे माई ह्या बागेत कोण माली. गजराईचा वरचे वरी नखरा, माईचा वरचे वरी नखरा.
हळदीला आमचे भावेशचे हळदीला आमचे. मानवन माझ दादा माधवन आशीर्वादाला सगळं लाभला अंग गावले गाजला बाई बघ सोनार सजला गावले गाजला बाई बघ सोनार सजला. असू दे कोणी बी बादशाह कि उसके सामने जीरो. सब कहते हैं उसको अपना रियल हीरो, सब कहते हैं उसको अपना रियल हीरो, सब कहते हैं उसको अपना रियल हीरो. असू दे कोणी बी बादशाह कि उसके सामने जीरो, असू दे कोणी बी बादशाह कि उसके सामने जीरो. ये आतिफ भाई, सब कहते हैं उसको अपना रियल हीरो, सब कहते हैं उसको अपना रियल हीरो, अपना रियल हीरो, सब कहते हैं उसको रियल हीरो. सबसे अलग उसकी झलक, सरवर त्याचा है दमदार, सबसे अलग उसकी झलक, सरवर त्याचा है दमदार. आहे नंबर वन तयार, पब्लिक मध्ये त्याला सुपरस्टार. नंबर वन तयार, पब्लिक मध्ये त्याला सुपरस्टार. पब्लिक मध्ये त्याला सुपरस्टार. नंबर वन तयार, पब्लिक मध्ये त्याला सुपरस्टार. लावले गाजाला, बाई बघ सोन्यानं सजला. बाई बघ सोन्यानं सजला. गला बोलवणे घालतोय सोनं आहे किती शान, घरच्याही जाऊ गावानं. गला बोलवणे घालतोय सोनं आहे किती शान, घरच्याही जाऊ गावानं. अरे शिवताना अरे लावले गाजला, वैभव सोन्यानं सजला. लावले.
आतिश दादाचं योगदान आमच्या रुपेच्या हळदीला. आतिश दादाचं योगदान आमच्या रुपेच्या हळदीला. आतिश भाईचं योगदान, आतिश दादाचं योगदान आमच्या भावीच्या हळदीला. आतिश दादाचं योगदान आमच्या रुपेच्या हळदीला. आशीर्वादाला लागला लाभला, अंग गावले गाजला, बाई बघ सोनार सजला, गावले गाजला, बाई बघ सोनार सजला. असू दे कोणी बी बादशाह कि उसके सामने जीरो. सब कहते हैं उसको अपना रियल हीरो, सब कहते हैं उसको अपना रियल हीरो. सब कहते हैं उसको अपना रियल हीरो. ये असू दे कोणी बी बादशाह कि उसके सामने जीरो. असू दे कोणी बी बादशाह कि उसके सामने है उसको अपना रियल हीरो. सब कहते हैं उसको अपना रियल हीरो. त्याचा है दमदार, सबसे अलग उसकी झलक, दरबार त्याचा है दमदार. आहे नंबर वन तयार, पब्लिक म्हणते त्याला सुपरस्टार. नंबर वन तयार, पब्लिक म्हणते त्याला सुपरस्टार. किंग मेकर आहेत किती ना अतिश दादाची त्यांना भीती. किंग मेकर आहेत किती ना अतिश दादाची त्यांना भीती. किंग मेकर आहेत किती ना अतिश दादाची त्यांना भीती. किंग मेकर आहेत दादाची त्यांना भीती. दादा बघना इथं झालं गती, दादा बघना इथं झालं गती. किंग मेकर आहेत आहेत किती ना अतिश दादाची त्यांना भीती. किंग मेकर आहेत किती ना दादा पर्वतवाला नवले गाजला, दादा पर्वतवाला नवले गाजला, नवले गाजला, बाई बघ सोन्यानं सजला, नवले गाजला, बाई बघ सोन्यानं सजला. पुण्यात साहेब माफ एकच मॅटर गेला गुन्ह्यात साहेब माफ करा गुन्ह्यात मॅटर गेला गुन्ह्यात साहेब एकच मॅटर गेला गुन्ह्यात. त्यांचं पाटील बरोबर त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. पिंजराला पिंजरा आला आला पिंजराला. एक तो यशोद पोलीस वाला विचारतो मग याला त्याला, हे भाईला भेटायला सचिन भाईला भेटायला. ये पिंजरा आला आला पिंजराला, ये पिंजरा आला आला पिंजराला. मुक्काम पोस्ट सुलभाताईला जो कोणी नडतो तो दिसतोय ढगा. मुक्काम पोस्ट गणपत शेठला जो कोणी नडतो तो दिसतोय ढगा. शेठला जो कोणी नडतो तो दिसतोय ढगा. हे नादी लागले त्याचे बारा वाजले, नादी लागले त्याचे बारा वाजले, सारे झाले छूमंतर. गणपत एक नंबर, गणपत दादा एक नंबर, गाजवतो कल्याण लय डेंजर. गणपत शेठ एक नंबर, गाजवतो कल्याण लय डेंजर. दादा एक नंबर, गाजवतो कल्याण लय डेंजर. दादा एक नंबर, कल्याण लय डेंजर. सदा मामा मनाचा वाघ राग परिवाराची भागन भाग अशी असू दे तुझ्या दयाग. सदा मामा यांच्याकडून माननीय कार्यसम्राट नगरसेवक तसेच त्यांचे चिरंजीव सचिन दादा पाटील यांच्याकडून पाच हजार रुपये बक्षीस झालेले आहे. नदी लागले त्याचे बारा गाजवतो बिर्ला मुरली डेंजर. सदा मामा एक नंबर, गाजवतो डोंबिवली लय डेंजर. देऊ लाग जीवात हे देऊ लाग भक्ताचं समाधान ऐ तुझं देऊल ह्यो डोंबिवली गावाची शान, सचिन दादा रुपे दादाचे हळदी लागो, रुपे दादाचे हळदी लागो, दादाचे हळदी लागो, रुपे दादाचे हळदी लागो, भावे दादाचे हळदी लागो, हळदी लागो, रुपे दादाचे हळदी लागो, रुपे दादाचे हळदी लागो, रुपे दादाचे हळदी लागो, भावे दादाचे हळदी लागो. हे रुपे दादा. मडवण नाचते सविता ताई, मडवण नाचते, मडवण नाचते सविता ताई, मडवण नाचते, मडवण नाचते वर्षा ताई, मडवण नाचतो, मडवण नाचते वर्षा ताई, मडवण नाचते. देवन म्हटलाच मंगले दाराशी, देवन म्हटलाच मंगले.
जीवदानी आईचं नाव घेतो, बाजूला कडे जीवदानी आईचं नाव घेतो, बाजूला कडे कडे.
रकीब बैलाची बाई जोडी, रकीब बैलाची बाई जोडी. अरे दादा तू हलू हलू नाचना, आपल्या आयटमला हात नको लावू जा. अरे दादा तू हलू हलू नाचना, आपल्या आयटम. तुटेल कार हात दोस्तीला, अरे तुटेल कार हात दोस्तीला, दोस्ती तुटायची ना, दोस्ती तुटायची ना.
तर फायनली मित्रांनो व्लॉग इथेच एंड करतो. खूप धमाल केला
बाय मित्रांनो, बाय बाय.
मित्रांनो, खूप म्हणजे खूप धमाल केलेला आहे आपण Rupesh आणि बंटी भाऊंच्या हल्दीमध्ये. Full jalosh केलेला आहे जांभिवली पाड्या पोरातले. फुल म्हणजे फुल. तुम्ही आमची अवस्था बघू शकता. हा, आणि आपल्या विराज भाऊनी तर फुल म्हणजे फुल धमाल केली. विराज तर एवढा नाचत होता ना मित्रांनो, खरंच ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा आणि विराजचा धमाल पण बघा. आणि पूर्ण आमच्या गावातल्यांनी जल्लोष केलेला आहे, बघू शकता. आता हेल आणि रिओची मजा घेतात आणि आपली ताण भागवतात. तर तिथं पण आहे थांबणार आहे. तर भेटू आपण पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So take care, good bye.